ठाणे महापालिकेच्या हद्दीतल्या डोंगराळ भागातील दरडीखाली असलेल्या शेकडो झोपड्यांवर भीतीचं सावट आहे. शहरामध्ये दरड कोसळण्याची भीती असलेल्या ठिकाणांमध्ये गेल्या तीन वर्षात वाढ झाली आहे. अशी धोकादायक तीस ठिकाणं आहेत आणि पावसाळ्यात दरड कोसळण्याची भीती व्यक्त होतीये. बहुतांश झोपड्या या वन विभागाच्या अंतर्गत येत असल्यामुळे ठाणे महापालिकेनं दरवर्षीप्रमाणे सुरक्षित स्थळी जाण्याच्या नोटिसा रहिवाशांना बजावलेल्या आहेत. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी निकेश शार्दूल यांनी.
पावसाळ्याला सुरुवात झालेली आहे आणि पावसाळ्या दरम्यान कुठलीही दुर्घटना घडण्या अगोदरच ठाणे महानगरपालिकेने ठाणे महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये असलेल्या डोंगर भागातील एकूण तीस ठिकाणी दरड कोसळण्याची भीती जी आहे ती व्यक्त केलेली आहे. ठाण्यातील हेच असे डोंगराळ भाग आहेत ज्या तीस ठिकाणी दरड कोसळण्याची भीती जी आहे ठाणे महानगरपालिकेने व्यक्त केलेली आहे. शेकडो झोप झोपडपट्ट्या ज्या आहेत त्या दरडीच्या छत्रछायेखाली असल्याचं सध्या तरी ठाणे महापालिका क्षेत्राच्या हद्दीत जे आहे ते पाहायला मिळतंय. ठाणे महापालिका हद्द ही डोंगर आणि खाडीने वाढलेली आहे. दोन हजार एकवीस साली चौदा ठिकाणी दरड कोसळण्याची ठिकाणं जी आहेत ती जाहीर करण्यात आली होती. त्या तुलनेत दोन हजार चोवीस या वर्षी दरड कोसळण्याच्या ठिकाणची संख्या जी आहे ती तीस वर गेलेली आहे. त्यामुळे दरड कोसळण्याची भीती जी आहे ती दुपटीने वाढत असल्याचं सध्या तरी दिसून देत येत आहे. मुंब्र्यात त्यापैकी निम्मी ठिकाणी आहेत आणि अशातच ह्या दरड ठिकाणाचे वास्तव जे आहेत ते मोठ्या प्रमाणात ठाणे महापालिका क्षेत्रामध्ये जे आहे ते वाढताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. समोर जी ही तुम्ही वस्ती पाहताय ही डोंगर भागामध्ये वसलेली वस्ती आहे. मुंब्रा खरं तर हा भाग आहे आणि मुंब्र्यातले बहुतांश झोपडपट्ट्या ज्या आहेत त्या अशा डोंगराळ भागामध्ये ज्या आहेत त्या वसलेल्या पाहायला मिळतात. त्यामुळे पावसाळ्यादरम्यान कुठली जर दुर्घटना घडली तर ह्या मोठे खूप ह्यामध्ये खूप मोठी जीवितहानी जी आहे ती घडू शकते. यासाठी ठाणे महानगरपालिकेकडनं ह्या सर्व झोपडपट्टीधारकांना ज्या आहेत त्या नोटिसा देखील देण्यात आलेल्या आहेत. तरी देखील या रहिवाशांनी अद्यापही घरं जी जी आहे ती रिकामी जी आहे ती केलेली पाहायला मिळत नाहीये. वागळे इस्टेट असेल, वर्तकनगर असेल, माजीवडा, मानपाडा, कळवा आणि मुंब्रा असे एकूण तीस ठिकाणी ही दरड कोसळण्याची भीती जी आहे ती ठाणे महानगरपालिकेने व्यक्त केलेली पाहायला मिळते. पावसाळ्यादरम्यान जर कोणतीही दुर्घटना घडली तर मोठी जीवितहानी होऊ शकते. तरी सुद्धा ह्या सर्व घरधारकांना आणि झोपडपट्टी धारकांनी कोणत्याही प्रकारची घरं जी आहे ती रिकामी केलेली नाहीये, कारण त्यांच्या प्रश्न त्यांच्या समोर जो आहे तो पुनर्वसनाचा प्रश्न जो आहे तो मोठा निर्माण झालेला आहे. कारण ऐन पावसाळ्यादरम्यान ही घरं सोडून आम्ही जायचं कुठं असा प्रश्न जो आहे हे सगळं रहिवासी जे आहेत ते ठाणे महानगरपालिका प्रशासनाला विचारतायत. मात्र माळी नसेल किंवा इर्शालवाडी सारखी कुठलीही जर दुर्घटना या ठिकाणी घडली तर मोठी जीवितहानी जी आहे ती टाळता येणार नाहीये. कॅमेरामन संदीप भारतीसह निकेश शार्दूल, pudhari news, मुंब्रा.